हॅलो, आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी झाली आहे तयार आणि मी आज हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तुम्ही माझा ऋग्वेदच्या बोरनांचा व्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की हळदी कुंकू का कॅन्सल करावं लागलं होतं वगैरे वगैरे बाकीचं सगळं. तर आज ठेवलेला आहे फायनली कार्यक्रम. मी छान अशी तयार झालेली आहे, छान रांगोळी वगैरे पण काढली आहे, मी दाखवते तुम्हाला. ऋग्वेद पण छान तयार झालेला आहे. हे बघा इकडे, ऋगू इकडे बघ, हॅलो कर, हाय. <laughs> त्याला हॅलो करायला सांगितल्यानंतर तो बाय बोलतोय. तर चला मी तुम्हाला रांगोळी दाखवते. इकडं बॅकचा कॅमेरा लावावा लागेल रांगोळी दाखवायला. छोटीशी रांगोळी जी की घराच्या एंट्रन्सच्या बाहेर काढली आहे, रांगोळी जी गेटच्या समोर काढली आहे. थोडासा कॅमेरा जरा खराब झालेला आहे, त्याच्यामुळे क्लिअरली दिसणार नाही आहे. तर आता आपण ट्रे तयार करून घेऊ. हळदी कुंकू, हे पुस्तकं जे की मी वाटण्यासाठी आणले, तर जसं आपण वाणामध्ये काही देतो वस्तू वगैरे तसं. तिळगुळची रेवडी, तिळगुळ, बडीशेप आणि एक चमचा. तर हे झाले ताट आपलं तयार, बनवून तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी बघते कोण येते सगळ्यात अगोदर. तर मला आवरायला खूपच उशीर झालेला, कारण की लाईट गेली होती आणि यामुळे काही जण अगोदर येऊन पण गेले जेव्हा मी आवरलं नव्हतं. आवरून झाल्यानंतर या दोन आमच्या कॉलनीतल्या काकू आलेल्या येतं, या उरणे काकू आणि त्या ब्लॅक साडीवाल्या जंबे काकू. त्यांना हळदी कुंकू लावलं, तिळगुळ वगैरे दिलं, पुस्तक दिलं. तर मला ही कॉन्सेप्ट खूप छान वाटली की कुठल्याही वस्तूऐवजी पुस्तक देणं, कारण की अशी वस्तू असते ज्याचा उपयोग होतो, आपण वाचतो. आणि मॅक्झिमम ज्या आपल्या मैत्रिणी वगैरे असतात ते सगळ्या उपवास वगैरे करतात, तर त्यासाठी हे पुस्तक उपयोगात येतं. तर या काकूंना पण मी तिळगुळ वगैरे दिले, हळदी कुंकू दिलं. माझा तिळगुळ द्यायचा आणि हे हळदी कुंकवाचा आजच्या दिवशी फार काही मला एवढंसं इंटरेस्टिंग नाही वाटलं, कारण की मी ऋग्वेदच्या बोरनांच्या दिवशी खूप तयारी केलेली आणि मग त्या दिवशी ते कॅन्सल करावं लागल्यामुळे माझा थोडा मूड ऑफ झाला होता. तर ती होती ऋतू, ती माझी मैत्रीण आहे, ती पण इथेच कॉलनीमध्ये राहते. मग गप्पा मारता मारता मी सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं, पुस्तकं वगैरे दिलं. तरी पण माझ्या सगळ्या मैत्रिणी वगैरे आणि सगळ्या काकू या एकाच वेळेला न आल्यामुळे मला सगळ्यांसोबत व्हिडिओ नाही जमला बनवायला. आणि इकडे तुम्हाला मी एक गंमत सांगते. जो आपला मागचा व्हिडिओ होता जो बघितला आपण त्याच्यामध्ये मी तुम्हाला तो एक पदार्थ दाखवलेला स्वीटचा, याचं नाव काय, तर त्याला मावा जलेबी म्हणतात. आणि ती आपलं जे MP जे आहे मध्य प्रदेश, तिथलं खास जबलपूर आहे, तिथली फेमस मिठाई आहे. तर ह्या गोष्टीचा मी शोध लावून तुम्हाला ही माहिती सांगते आहे. माझ्या अंदाजे ती आता आपल्या इकडे महाराष्ट्रात पण बऱ्यापैकी काही काही ठिकाणी मिळते. आणि सगळ्यांना अशा प्रकारे मी हळदी कुंकू वगैरे दिलं. तर ऋग्वेदच्या बोरनांच्या दिवशीच मी मसाला दूध बनवलेलं, त्यामुळे आजच्या दिवशी काही मी असं मसाला दूध वगैरे काही बनवलं नव्हतं. मी विचार केला होता की सगळ्यांसाठी मस्त चहा बनवन, पण सगळे बोलले की चहा नाही प्यायचा, त्यामुळे फक्त तिळगुळ घेऊनच सगळे गेले. आणि नंतर मी सगळ्यांसोबत असा एक छोटासा व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पण लाईक करा. तर आम्ही सर्वांनी खूप साऱ्या गप्पा मारल्या. रुगू पण बोलत होता, हा रुगूचा फ्रेंड शंभू, ते दोघं पण त्यांची पण वेगळीच बडबड चालू होती. काकूंनी वगैरे आम्ही सगळ्यांनी छान थोड्या वेळ गप्पा मारल्या. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. बाय.